मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक.
प्रभाग क्रमांक 11 मधील भाजप उमेदवारांचा प्रबुद्धनगर येथे चौक सभा. प्रभाग क्रमांक 11 मधील भाजप उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आणि चौक सभेचे आयोजन प्रभाग क्रमांक 11 मधील प्रबुद्धनगर येथे करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे अधिकृत उमेदवार श्री नितीन बाळा निगळ, सौ सोनाली तुषार भंदुरे, सौ मानसी योगेश शेवरे, सौ सविता रवींद्र काळे उपस्थित होते. यावेळी भाजपचे नेते रवींद्र जोशी, माजी सातपूर प्रभाग सभापती योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्ते रवी नाना काळे, सौ संगीता शेळके, तुषार भंदुरे, सौ रोहिणी जोशी उपस्थित होते. प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपला निवडून द्या, असे आवाहन सातपूर माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्ते रवी नाना काळे यांनी केले आहे.
कोण आहेत? नरेंद्र मोदी. त्यांचा पक्ष कोणता आहे? भारतीय जनता पार्टी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. त्यांचा पक्ष कोणता आहे? भारतीय जनता पार्टी. सातपूर नाशिक पश्चिमचे आमदार कोण आहेत? आदरणीय सीमाताई, कार्यसम्राट आमदार आहेत त्या. त्यांचा पक्ष कोणता आहे? भारतीय जनता पार्टी. आणि आता 15 तारखेला होणारी जी निवडणूक आहे, त्या निवडणुकीत आपण नगरसेवक पदाचे उमेदवार कोणते दिलेले आहे? हे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार आपण दिलेले आहे. मी हे सांगायचं कारण काय, नरेंद्र मोदी साहेबांपासून तर सीमाताईंपर्यंत तुम्हाला सांगितलं. याचं कारण म्हणजे केंद्रात नरेंद्र मोदींचं भाजपाचं सरकार आहे, राज्यातून भारतीय जनता पार्टीचाच परत सरकार आणायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, कारण विकास जर करायचा असेल तर सत्तेच्या माध्यमातून होतो आणि सत्ता केव्हा पाहिजे असते? जर आपण मतदान केलं, आपण योग्य उमेदवाराला मतदान केलं तर सत्ता मिळते. भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार आमचे खूप चांगले आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्यांना कामाची मुख्य म्हणजे कळकळ आहे. आपण सर्वांना खूप नम्रतेची विनंती आहे, आपण पूर्ण विचार करा आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळाचं बटन दाबायचे. इथं माता भगिनी खूप आहे. माझ्या लाडक्या बहिणींना मी
लागली तर पहिली सभा आणि पहिलं प्राधान्य आपल्या प्रबुद्धनगर येथे मी सर्वांना सांगून सगळ्यात पहिली जी सभा राहील ती प्रबुद्धनगरचीच राहील, कारण आज सगळ्यात जास्त जर मी काम केलं असेल तर मी प्रबुद्धनगर येथेच केलेलं आहे. तसे इथे ड्रेनेज लाईन केलेली आहे 2.5 कोटीची. तसेच आपले सर्व जे युवक आहे त्यांच्या इच्छेनुसार इथे पाठपुरावा करून सुलभ शौचालयाची इथं बंदोबस्त केले. खूप त्रास व्हायचा मला, भरपूर नागरिक येऊन मला बोलले का भाऊ सगळ्यात पहिले ते करा, कारण कोणताही ठेकेदार इथे काम करायला तयार नव्हता. त्यांना मी बोललो स्वतः, इथं आमचे मित्रपरिवार तर नाना घोडके असो, संतोष सरकटे सर असो, त्यांना सांगून का मी ही जबाबदारी आपण घेत असाल तर हे लवकरात लवकर काम चालू होईल. आणि आज काम पूर्ण झाले, त्या गोष्टीला होऊन कमीत कमी 2-2.5 वर्ष झाले. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो का आपण आज इथे जे उमेदवार आहे तरुण तडफदार असे बाळासाहेब निगळ, माझी धर्मपत्नी मानसी योगेश शेवरे, आमच्या भगिनी सविताताई रवींद्र काळे, तसेच सोनलताई तुषार भंदुरे. खरं तर सविताताईंनी पण या प्रभागात काम केलेलं आहे आणि मला वाटतं बुद्धविहार आहे हा डोम सुद्धा सविताताईंच्या काळातच तिथं मंजूर झालेला होता. त्यानंतर आम्ही त्याला मंजुरीसाठी आम्ही प्रयत्न करून आज इथे आपल्या सर्वांच्या इच्छेने इथे खूप छान असा डोम 4 वर्षापूर्वी झाला होता, बरोबर नाना? स्वतः आमचे मोठे बंधू रवी नाना काळे यांनी पाठपुरावा करून आज इथे आपण सर्वांच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छितो का येथे जे सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम आहे त्याचे पाणी वरतून सांडपाणी ते खाली येत. मित्र यांचा पाठपुरावा प्रत्येक दादा यांनी पाठपुरावा करून त्याच्या कॅचपीटसाठी सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे. ते लवकरात लवकर आचारसंहिता संपल्यानंतर ते काम पूर्ण होईल हे आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो का सर्व जे उमेदवार आहे सर्व सुशिक्षित आहे. मी नक्कीच आपल्याकडनं आशा बाळगतो, जसं मी शब्द दिला होता तसं मी ते काम पूर्ण केले, हे पण स्वतः शब्द देईल, हे नक्कीच काम पूर्ण करेल अशी मी यांच्या वतीने आपल्याला एक शब्द देतो, तर नक्कीच हे शब्द पूर्ण करेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सुद्धा सीमाताई भारतीय जनता पार्टीच्याच आहे. इथला महापौर सुद्धा आपल्याच पक्षाचा होणार आहे. जास्तीत जास्त विकास निधी आणू. आणि मला दोन प्रश्न आपल्याला विचारायचे आहे की या ठिकाणी नगरसेवक निवडून आल्यानंतर ड्रेनेजची कामं होता, लाईटची कामं होता, शौचालयाची कामं होता, का बरं या ठिकाणी एखादी चांगली अभ्यासिका झाली नाही? का बरं एखादी या ठिकाणी व्यायामशाळा झाली नाही? की एखादी व्यायामशाळा जर झाली तर संध्याकाळी आपला तरुण, आपल्या कुटुंबातला एखादा व्यक्ती इकडं व्यसनाच्या मागे न जाता त्या व्यायामशाळेत जाईल. तुमच्या घरातला एखादा विद्यार्थी त्या वाचनालयात शाळा शिकून वाचनालयातून एखादा आपल्या इथे एखादा अधिकारी का होऊ शकत नाही?
याचा आपण विचार करा आणि आमचं जे व्हिजन आहे या ठिकाणी चांगली अभ्यासिका झाली पाहिजे, चांगलं वाचनालय, त्यानंतर चांगली व्यायामशाळा झाली पाहिजे. आपल्या दोन्ही बाजूला MIDC आहे, पण एखादा गृह उद्योग आहे का इथे? का आपल्या महिला एकत्र बसून या ठिकाणी कामं करतील? आम्ही आपल्यासाठी खूप चांगलं प्लॅनिंग केलं आहे. आपण फक्त आम्हाला एकदा या चौघांना संधी द्या, तुमच्या संधीचं सोनं आम्ही करू, एवढा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.